मध्ये मी स्वागत करतो. मी अरुण दामोदर, राष्ट्रवादी ट्रेड युनियन सरचिटणीस. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या मागच्या महिन्यात सातत्यानं आपण कामगाराच्या प्रश्नाबाबत प्रस्ताव पाठवला आणि त्याबाबत कल्पना घेतली की यांना नेमकं काय करायला पाहिजे. आता आम्ही पत्रव्यवहार केला की या तुम्ही मुख्य अभियंता म्हणून तुम्ही लक्ष घालावं, पण येथील जो मुख्य अभियंता आहे, मुख्य अभियंत्याची चौकशी करावी आणि 660चा आता जे काही नवीन प्रकल्प सुरू झालेला आहे, तिथं अत्यंत कंत्राटी कामगाराची गरज आहे आणि त्या कंत्राटी कामगाराला घेताना आपण स्थानिक हे ठेका देण्याचं काम करत आहे, तर याला आपला स्पष्ट विरोध आहे. असं जर झालं तर आम्ही इथं तीव्र आंदोलन करू, कारवाई नाही. याबद्दल संपूर्ण कंत्राटी कामामध्ये असंतोष आहे.